मार्गदर्शन करण्यासाठी आलेले जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे संघटन सचिव ॲडव्होकेट मुक्तेश्वररावजी धोंडगे, प्रदेशाचे सरचिटणीस वसंतरावजी सुगावे, प्रदेशाचे दुसरे सचिव डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे, महिला आघाडीच्या अध्यक्षा सुनंदाताई जोगदंड, सुरेखाताई पाटील, शिवराज पाटलांचे प्रतिनिधी म्हणून आलेले या ठिकाणी दत्ता पाटील होटाळकर, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे सरचिटणीस दिलीपरावजी धर्माधिकारी, आमच्या भगिनी छायाताई धर्माधिकारी, शिवाजीराव धर्माधिकारी, प्राध्यापक सुदर्शन धर्माधिकारी, आशिष धर्माधिकारी, कंधार तालुक्याचे अध्यक्ष मनोहर पाटील भोसीकर, मुखेडचे अध्यक्ष बाबुराव कदम, युवकांचे अध्यक्ष बालाजी शिंदे, सुजाताताई पामपटवार, प्रभाकररावजी पवार, शहर अध्यक्ष जीवनराव चव्हाण, अभियंता सेलचे अध्यक्ष बालाजी कदम, विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष शिवचरण डांगे, अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट जमीर पठाण, विश्वनाथराव बडुरे, बाळासाहेब पांडे, हौसाजी पाटील शिंदे, गंगाधरराव ढवळे, अंकुश हनुमंते, मंगेश ऐनवाड, ज्ञानेश्वर सुरेवाड, आनंदराव पाटील अंतरगावकर, प्रदीप पाटील पवळे, रावसाहेब पाटील बेलकर, माधवराव पाटील उपासे, ज्यांच्याकडे संचलनाची जबाबदारी आहे ते नागोराव तिप्पलवार सर, मंचावर उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, बरबडा आणि बरबडा सर्कलमधून आलेले सर्व नागरिक, बंधू भगिनी, तरुण मित्रांनी, पत्रकार मित्रांनो, शिवाजीराव धर्माधिकाऱ्यांनी आदरणीय कैलासवासी गोविंदराव मामा बरबडेकरापासून ते आत्तापर्यंत त्यांचा इतिहास या ठिकाणी सांगितला.
छायाताईंना का उमेदवारी मिळाली पाहिजे याही संदर्भात त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडली. त्यानंतर सुदर्शन धर्माधिकारी यांनी त्यांच्या कुटुंबावर झालेला अन्याय आणि अनेक वर्षाच्या नंतर चालून आलेली ही संधी, त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसने निर्णय घ्यावा आणि छायता छायाताईला उमेदवारी द्यावी अशी भूमिका मांडली. वसंतराव सुगावे यांनी त्यांना उमेदवारी का देऊ नये किंवा त्यांना उमेदवारी का मिळावी या संदर्भामध्ये पक्षाचे पदाधिकारी म्हणून त्यांनी ही भूमिका मांडली. दिलीपरावजींनी देखील या ठिकाणी आपलं मत मांडलं. आता शेवटी निर्णय घ्यायचा तो पक्षाला घ्यायचा. आणि दोघांनी एक सांगितलं की मी घोंगराळ्याच्या कार्यक्रमाला होतो आणि घोंगराळ्यालाही दिलीपरावजीचं भाषण झालं आणि घोंगराळ्यालाही वसंतरावचं भाषण झालं आणि याही ठिकाणी दोघांची भाषणं झाली आणि दोघांनी सांगितलं की पक्षश्रेष्ठींनी घेतला निर्णय आम्हाला मान्य राहील. आता शेवटी इच्छुक जर जास्त असतील तर त्याच्यामध्ये मार्ग पक्षाला काढावा लागतो, कारण कार्यकर्ते सांभाळणं, कार्यकर्त्याला संधी देणं हे आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही करतोय. दिलीपरावजींनी मी पक्षात प्रवेश केला तेव्हापासूनचा इतिहास सांगितला. ही गोष्ट खरी आहे की माझा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला तेव्हा दिलीपरावजी जिल्ह्याचे अध्यक्ष होते आणि माझ्या निवडणुकीमध्ये मी जिंकलं पाहिजे याच्यासाठी त्यांनी विशेष परिश्रम घेतले आणि माझ्या निवडणुकीच्या नंतर मी जेव्हा जिंकून आलो तेव्हा आदरणीय खतगावकर साहेबांचा प्रवेश आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये झाला, तटकरे साहेबांच्या उपस्थितीत झाला आणि एक अनुभवी नेता मिळाल्यामुळं जिल्ह्यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेसची आता बघितलं आपण की नांदेड जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे.
कधी कोणी स्वप्नात विचार केला नसेल की आम्ही एवढ्या नगरपालिका लढू शकतो. कधी कोणी स्वप्नात विचार केला नसेल की न राष्ट्रवादीला एवढे उमेदवार मिळतील. एखादी नगरपालिका जर सोडली तर सगळ्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं आपले उमेदवार उभे केलेले. माझी थोडंसं देगलूरला एक सभा असल्यामुळं मी थोडं घाई करत होतो आणि दादा आल्यावरच व्यासपीठ सोडावं लागते मला माहीत होतं. मी म्हणलं त्यांना तोपर्यंत तुमचं चालू द्या. आपल्या इथं बोलताना सगळ्यांनी इतर पक्षाच्या उमेदवाराच्या संदर्भातली भूमिका मांडली की पैसेवाले उमेदवार येत आहेत, बाहेरचे उमेदवार येत आहेत. आता पैसेवाले बाहेरचे उमेदवार तुम्हाला चालू द्यायचे की नाही हे तुम्हाला ठरवायचे. मी तर राजेश पवारांचं मनापासून अभिनंदन करणार आहे. त्यांनी परवा एक चांगला प्रताप घडवला तुमच्या तालुक्यात. काय घडवला? तुम्ही ऐकलंच नाही, टाळ्या वाजल्या. पंचायत समितीच्या नऊ कर्मचाऱ्याला सस्पेंड केलं, बारा. का सस्पेंड केलं? की त्यांनी कमिशन खाल्लं, बरोबर आहे? कमिशन खाल्लं म्हणून सस्पेंड केलं. आता मी जर चोर असेल आणि दुसऱ्यानं चोरी करू नये म्हणलं तर कसं जमेल? मग त्यालाही गुत्तेदारीचं कमिशन बंद करावं लागेल. आधी हा कमिशनचा विषय आपण बंद केला पाहिजे. गरिबाचे लेकरं थोडेसे पैसे खात असतील त्याला खाऊ नका म्हणून समजून सांगता आलं पाहिजे. कंट्रॅक्टी कर्मचारी त्याने घरकुलाचे पैसे खाऊ नये, चूक केली, पण त्याला समजून सांगता आलं पाहिजे. मग आता ज्यांनी त्याला कामावून कमी, मला एक पत्र आलं दादा की संभाजी पवारची प्रॉपर्टी काय होती, लक्ष्मणराव पवारची काय होती, आज काय आली, मग हे सगळं इमानदारीचं आहे का? आता मी कशाला उत्तर देत बसू? अगोदरच नांदेडमध्ये एवढ्या लोकांना भांडणं करावलं मी, मला नवीन कशाला लावून घेऊ? पण जेव्हा आपण एखाद्या गरिबावर अन्याय करतो तेव्हा आपण स्वच्छ असलं पाहिजे.
मी माझ्या मतदारसंघामध्ये पैसे खायचं, मी जिल्ह्यात पैसे खायचं आणि दुसऱ्यानं पैसे खाले की मात्र तू खाऊ नको, हे तत्व कुठेतरी बदललं पाहिजे. आणि मला असं वाटतं की तोच विचार राजेशने केला असेल की ज्या दिवशी त्या पोराला सस्पेंड केलं त्या दिवशीपासून आपण एकही रुपया आयुष्यात कोणाचा खायचा नाही अशी भूमिका कदाचित घेतली असेल तर ते अभिनंदनाला पात्र आहेत, नाही तर हे थांबणार नाही. हा काही दोष एकाचा नाही. तलाठी बदमाश, ग्रामसेवक बदमाश, स्वस्त धान्य दुकानदार बदमाश, कर्मचारी बदमाश, मग इमानदार कोण आहे? इमानदार कोण आहे? मग हे जर ठरवायचं असेल तर आधी आपण इमानदार असलं पाहिजे, आपण स्वच्छ प्रतिमा निर्माण केली पाहिजे. आणि आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये हेच चाललंय की पूर्वी शेतकरी संघटनेचे नेते भाषणामध्ये सांगायचे की एक दाना पेरायचा हजार दाणे काढणारा माझा बळीराजा आहे. हे एक रुपया निवडणुकीत पेरतात आणि लाख रुपये निवडणूक झाली काढतात, ते कोण बघते? याला तुम्हाला आळा घालायचा आहे. माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता एवढे पक्ष बदलल्यावर निवडून येतो, त्याचं कारण काय? कारण मी तुमची नाळ कधी तुटू दिली नाही. सर्वसामान्य जनतेच्या सुखादुखामध्ये जात नाही, धर्म नाही, प्रत्येकाला मदत करण्याची भूमिका ठेवली म्हणून अपक्षही निवडलो, शिवसेनेतून निवडलो, भाजपमधून निवडलो, राष्ट्रवादीतून निवडलो. संघर्ष केला. संघर्ष करताना समोरच्या जनतेची साथ असेल तर त्या संघर्षाला फायदा होतो. हे काम सातत्यानं करावं लागतं. केवळ कोण बदमाश आहे, कोण चांगला आहे हे सांगल्यामुळं थोडे दिवस चालते, पण अधिक काळ चालत नाही. लोकांना जेव्हा लक्षात येईल, मला लोक प्रश्न, मला पत्र, अरे मला मला तुम्ही पाठवून काय करणार आहे? त्याला पाठवायचं पाठवा ना, त्यांच्या पक्षश्रेष्ठीला पाठवा, त्यांच्या पक्षश्रेष्ठीकडे तक्रार करा, मी काय बोलणार आहे? परंतु कोण्याही गरीब माणसावर अशा पद्धतीचा अन्याय होऊन थोडे थोडक्यापुरतं चांगलं वाटलं असेल. काही मंडळी राहते, आमदार साहेब तुम्ही फार चांगलं केलं, बारा लोकांना सस्पेंड केलं, का केलं? किती कमिशन खाल्लं, आम्ही किती कमिशन खातो? याचा अभ्यास सगळ्या गोष्टीचा झाला पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा आहे. त्याच्यामुळं असं पैशाच्या ताकदीवर पैशाच्या ताकदीवर मी अशोकराव चव्हाणाच्या पासांगाला तरी आहे का हो?
तराजूत बसिलं तर मी कुठं दिसणार पण नाही, पण लोकसभेला तुम्ही मला निवडून दिलं. शेवटी महत्त्व तुमच्या जिद्दीला, तुमच्या मतदानाला आहे. त्याच्यामुळे यांना दाखवलं पाहिजे की बरबडा सर्कलच्या बाहेरचा उमेदवार आम्ही चालू देणार नाही, ही तुम्हाला पहिल्यांदा मार्ग. आणि मला असं वाटते की तसा पद्धतीचा निर्णय आपण घ्याल. हे चांगलं अभिनंदन आहे. दिलीपरावजींनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यापासूनची भूमिका या ठिकाणी मांडली. दिलीपराव, मी नेहमी तुम्हाला सांगत होतो, पण आजही तेच सांगायला लागलो, वेळ आली की त्याला कोणी थांबू शकत नाही. त्याच्यामुळं आता दादा आहेत, त्याच्यापेक्षा मी त्या तेच सगळं सांगतील, मी कशाला. सिनियर माणूस असताना ज्युनियरनं जास्त बोलायचं नसते. त्याच्यामुळं दादा आलेत, दादा सगळं या संदर्भातलं बोलतील. पण माझी वसंतरावलाही सूचना आहे, दिलीपरावलाही सूचना आहे, पक्ष योग्य निर्णय घेईल. छायाताईला उमेदवारी मिळाली तर वसंतरावने इमानीद्वारे काम केलं पाहिजे आणि वसंतरावांच्या मिसेसला मिळालं तर छायाताईंनी काम केलं पाहिजे. आता शेवटी पक्ष निर्णय घेताना आम्ही तुमच्या भावना सगळ्या समजावून घेतल्या आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्या अजितदादापर्यंत पोहोचवण्याचं काम निश्चितपणानं माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करेल. सुदर्शन, मनामध्ये किंतु परंतु आणायची गरज नाही. आज भास्कररावजी पाटील खतगावकर, प्रताप पाटील चिखलीकर, राष्ट्रवादीची सगळी नेते मंडळी तुमच्यासोबत आहे. त्याच्यामुळे मनात किंतु परंतु आणून तुम्ही नाउमेद व्हायची गरज नाही. तुमचं वय आहे, तुम्ही पुढे आलं पाहिजे, संघटना बांधली पाहिजे. तुम्ही यापुढे जेव्हा आपली ताकद पुढे येते तेव्हा त्याला कोणी रोखू शकत नाही. म्हणून ते काम निश्चितपणानं सुदर्शन करतील. शिवाजीराव, तुम्ही खूप, तुम्हाला आणखी खूप बोलायचं होतं, पण मला पुढे जायचं असल्यामुळं मला पण खूप बोलायचं, कारण एवढा सगळा समाज जमला आहे आणि एवढी सगळी भावनिक आणि चांगली भाषणं झाली. खरं तर मी अधिक वेळ बोलायला पाहिजेत होतं, परंतु मला इथून देगलूरला जाऊन आणि देगलूरला नगरपालिकेची निवडणूक असल्यामुळं वेळेमध्ये माझं भाषण तिथं संपवावं लागणार आहे. मी आपल्याला एवढंच आश्वस्त करतो, तुमच्या मनातल्या भावना हे आदरणीय अजितदादा पवार साहेबाच्या परत पोहोचवण्याचं काम होईल आणि कशा पद्धतीनं दिलीपरावांना न्याय देता येईल ही भूमिका आमची निश्चितपणानं राहील, एवढे या ठिकाणी सांगतो. माझा आणि सर्वांचा आपण एवढा मोठा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.